नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कवसे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. Nagpur मध्ये IDBI employees असोसिएशनच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलन आज संपन्न झालं. संमेलनाचं उद्घाटन अर्थतज्ञ श्रीनिवास खान्देवाले यांनी केलेलं आहे. तर नक्कीच या संमेलनामध्ये एक महत्त्वाचा विषय आला, तो म्हणजे की IDBI bank जे आहे याला खाजगीकरण होऊ द्यायचं नाही, त्यासाठी संपूर्ण कर्मचाऱ्यांनी विरोध दर्शविलेला आहे आणि या विरोधात जे आहे मोठ्या प्रमाणात आंदोलन सुद्धा होणार आहे एक दिवसाचं. तर नक्कीच या संमेलनाला उपस्थित जे आहे सेक्रेटरी रत्नाकर गायकवाड सुद्धा उपस्थित होते आणि IDBI employees असोसिएशनचे अध्यक्ष जे आहे देवीदास तुळजापूरकर हे सुद्धा उपस्थित होते आणि तीनही मान्यवरांनी या संमेलनाला जे आहे मार्गदर्शन केलेलं आहे. तर ऐकूया श्रीनिवास खान्देवाले सरांनी काय मार्गदर्शन केलं ते.
आदरणीय मंच आणि आपण बंधू भगिनींनो, आज IDBI बँकेचं जनरल बॉडीचं जे अधिवेशन Nagpur ला होत आहे ते अतिशय एका गंभीर परिस्थितीमध्ये होत आहे आणि परिस्थिती जेवढी गंभीर आहे तेवढंच त्या अधिवेशनाचं महत्त्व आहे. या सगळ्या प्रश्नाशी आपण मला पण जोडून घेतलं याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो. मित्र हो, IDBI बँकेचं खाजगीकरण होत आहे आणि तोच प्रश्न आजच्या आणि उद्याच्या अधिवेशनामध्ये चर्चेला आहे. पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तो असा आहे की या बँकेच्या नावामध्ये इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट बँक आहे, ही कमर्शियल बँक नाही आहे. म्हणून ज्या वेळेला ही बँक स्थापन झाली त्यावेळेचा इकॉनॉमिक मॉडेल वेगळं होतं आर्थिक विकासाचं आणि आजचं वेगळं आहे. जेव्हापासून औद्योगिकरण सुरू करायचं देशामध्ये असं म्हटलं त्यावेळेला ही बँक स्थापन झालेली आहे. ज्या बँका राष्ट्रीयकृत झाल्यात त्यावेळेला तेव्हा मुख्य भूमिका काय होती की ज्या खाजगी क्षेत्रातल्या बँका आहेत त्या सामान्य लोकांपर्यंत पोचत नाहीत, त्या फक्त शहरातल्या शहरात कमर्शियल कॅपिटल देतात आणि त्यामुळे ग्रामीण भागात दारिद्र्य आणि शहरी भागामध्ये श्रीमंत असं ते त्यावेळेचं चित्र होतं. ते बदलावं आणि त्यावेळच्या बँकांमध्ये ज्या प्रकारचे व्यवहार होत होते त्याच्यातून सामान्य जनतेची सुद्धा सुटका करावी हा त्यामागचा हेतू होता.
आणि मी हे काही पुस्तकी म्हणून सांगत नाही. ज्यावेळेला लक्ष्मी बँक बुडली ती आमच्या अकोल्याचीच होती, मी अकोल्याचा राहणार आहे आणि तिथे काय घडत होतं हे मला माहिती आहे. आमच्या स्वतःच्या घरचे पैसे बहिणींच्या लग्नाचे त्या बँकेत होते आणि मी Nagpurला शिकत असल्यामुळे मी अकोल्याला घरी गेल्याबरोबर मित्रांनी सांगितलं, रे ही बँक बुडते आहे, त्याच्यात पैसे असतील तर काढून घ्या. आम्ही ते काढून घेतले. पण एका नर्सने, आज ती रिटायर झाली, उद्या सकाळी 10:30 वाजता तिने बँकेत पैसे ठेवले आणि 11 वाजता बँक बुडली. असे कित्येक उदाहरण आहेत की लोकांचं जीवन त्याच्यामध्ये बर्बाद झालं. आणि त्यामुळे राष्ट्रीयकरण व्हावं ही त्यावेळच्या लोकांची आकांक्षा होती. ती आकांक्षा सर्वसामान्य लोकांचा विकास व्हावा म्हणून होती, देशाचा विकास व्हावा म्हणून होती आणि म्हणून मग लोकांचा त्यावेळेला तितका पाठिंबा मिळाला. कोणीतरी आज म्हटलं की बँक म्हणजे काय आहे, तर मी बँकेला रेल्वेच्या इंजिनचं चाक समजतो. त्या चाकावर मग एक इंजिन आहे की डबल इंजिन आहे हा गौण प्रश्न आहे. ते चाक चाललं तर गाडी चालेल आणि चाक नाही चाललं तर नाही चालणार. त्या सगळ्यामध्ये आणखीन एक ज्याला आपण एक सांस्कृतिक अचिव्हमेंट म्हणू, उपलब्धी म्हणू, ती आहे की राष्ट्रीयकृत बँकांमध्ये महिलांना एक प्रतिष्ठित रोजगार मिळाला आहे, हे आपण कधीच विसरता कामा नये. अन्यथा महिलांचा रोजगार हा नेहमी रिजेक्टेड होता, यांना कशाला रोजगार पाहिजे, या काय करणार आहेत वगैरे वगैरे. आणि त्यामुळे ते जे मॉडेल होतं ते मॉडेल संपूर्ण देशाच्या विकासामध्ये बँकांचा सहभाग व्हावा, हा पैसा जनतेपर्यंत जावा, त्याच्यातून ग्रामीण विकास व्हावा, म्हणून आपण एका गोष्टीला अंडरलाईनच केलं पाहिजे आणि लोकांना, जनतेलाही सांगितलं पाहिजे की आज जो काही विकास झालेला दिसतो त्याच्यामध्ये राष्ट्रीयकृत बँकांचं एक महत्त्वाचं स्थान आहे, एक महत्त्वाचं योगदान आहे. त्या नसत्या तर इतका विकास झाला नसता, हे निश्चित आहे. आता मग त्यावेळचं मॉडेल विकासाचं हे समाजवादी मॉडेल होतं. समाजवाद आपण म्हणत होतो ते मॉडेल होतं.
आणि आजचं मॉडेल, 91 सालापासूनचं मॉडेल, हे सरळ सरळ भांडवलशाही आहे, मार्केट इकॉनॉमी आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की उजव्या बाजूला फ्लेक्सवर जे आकडेवारी दिलेली आहे त्याचा आपण फोटो काढा. ते माझ्या लेखामधले आकडे आहेत. ते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधल्या भारतीय अर्थशास्त्रज्ञांनी तयार केलेले आहेत. आणि 1961 पासून 91 पर्यंत विषमता कमी होत होती. मोठ्या 10% लोकांना कमी उत्पन्न मिळत होतं, मधल्या 40% मध्यम वर्गाला थोडं वाढतं उत्पन्न मिळत होतं, खालच्या 50% मजुरांना थोडंसं आणखीन वाढतं मिळत होतं. आणि 91 सालानंतरचे आकडे आपण पाहाल तर मध्यम वर्ग 40% आणि खालचा वर्ग 50% अशा 90% जनतेचा हिस्सा राष्ट्रीय उत्पन्नातला घटतो आहे. हे त्याचे आकडे आहेत. आणि म्हणून आपण सगळेजण ते आकडे आपल्याजवळ असू द्या, व्याख्यान द्यायला, लोकांशी बोलायला ते फार उपयोगी पडतात. त्यामुळे दोन मॉडेलमधला काय फरक होता? समाजवाद कधी असा काही दिसत नाही किंवा हा समाजवाद आहे, पण तो पॉलिसीमध्ये दिसतो, तो धोरणामध्ये दिसतो, धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये दिसतो. आणि ही आकडेवारी दाखवते की सामान्य माणसाला त्याचा फायदा होत होता. म्हणून 61 ते 91 या 30 वर्षामध्ये काय घडलं तेही आकडे तिथे आहेत, आणि 91 नंतर आजपर्यंत काय घडत आहे तेही आकडे तिथे आहेत. मग सुरुवातीच्या काळामध्ये असं झालं की जर लोकांपर्यंत पैसा जायचा असेल तर बँकांनी जास्त व्याज लावू नये, लोककल्याणकारी दृष्टिकोन घ्यावा आणि व्याजाचे दर मर्यादित ठेवावे. त्याच्याप्रमाणे जेव्हा व्हायला लागलं तेव्हा त्याच्यावर टीका अशी झाली खाजगी क्षेत्राकडून तेव्हा ह्या तर नफाच कमावू शकत नाहीत बँका, मग राष्ट्रीयकरणाचा काय फायदा? आणि हे सगळे लोक त्याच्यामध्ये काम करतात, हे नफाच तर कमावू शकत नाहीत. आता आपण नफा कमवायला लागलो तर म्हणतात म्हणूनच तर खाजगीकरण करायचं आहे. आंबा केव्हा काढायचा? पिकल्यानंतरच. त्यामुळे आज ह्या बँका फळलेल्या आहेत, फुललेल्या आहेत, नफा कमावत आहेत. आजच खाजगीकरण करणं त्यांच्या सरकारच्या दृष्टीने महत्वाचं आहे. आणि म्हणून विकासाचं हे मॉडेल बदलल्याबरोबर सगळ्या क्षेत्रामध्ये खाजगीकरण सुरू झालं. त्याचे परिणाम सामान्य लोकांना बरेच वेळेला जाणवतात, बरेच वेळेला नाही जाणवत.
जेव्हा खाजगी शिक्षणाच्या संस्थांमध्ये इंजिनिअरिंग आहे, मेडिकल आहे, याच्यामध्ये डोनेशन मागितलं जायचं, त्यावेळेला आम्ही एक निवेदन त्या डेप्युटी डायरेक्टरना दिलं. ते दिलं आणि आम्ही बाहेरच्या कॉरिडॉरमध्ये आलो, तर ते ऑफिसर बाहेर आलेत आणि ते आम्हाला म्हणालेत की तुमचं जे काम आहे ना हे चालू ठेवा. म्हटलं बा आपण म्हटलं सरकारी अधिकारी आहात. नाही म्हणे, मी त्या खुर्चीत बसलो तेव्हा सरकारी अधिकारी होतो, आता मी बाहेर आलो म्हणे. आणि जर सार्वजनिक शिक्षण व्यवस्था इतकी चांगली नसती तर मी टेक्निकल एज्युकेशनचा डायरेक्टर होऊ शकलो नसतो, आणि म्हणून म्हणे पब्लिक सेक्टरची आवश्यकता आहे. मग आम्ही विद्यापीठाच्या विरुद्ध, म्हणजे मी रिटायर झालो होतो, विद्यापीठाच्या विरुद्ध आम्ही काही आंदोलन केलं आणि आमच्या शहरामध्ये महाराज बाग आहे म्हणून तर तिथे सतरंज टाकून मंडप टाकून आम्ही बसलो मागणी करायला. तर बाकीचे घरी जाणारे मित्र असतातच, टोकणारे, आपलं पाय ओढणारे, अरे काय म्हणे तुम्ही आज काय रस्त्यावर बसलेले दिसता. मग आम्ही त्यांना सांगितलं की या देशामध्ये, या समाजामध्ये रस्त्यावर बसण्याची तयारी असल्याशिवाय कुठलाही प्रश्न सुटू शकत नाही. आणि म्हणून आपण आपल्या घरात बसलो, आपण आपल्या खुर्चीवर बसलो, दिवाणावर बसलो आणि प्रश्न सुटेल असं होत नाही. तुमचा प्रश्न आहे, तुम्हालाच लढावं लागेल. आणि त्यामुळे ज्या तऱ्हेचं तयारी IDBI बँकेने तयारी केलेली आहे ती वाखाणण्यासारखी आहे. आजचं जे अधिवेशन चालू आहे ते वाखाणण्यासारखं आहे. आणि या प्रकारचा संघर्ष, या प्रकारची मानसिक तयारी ही सगळ्यांची होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि नाही तर मग काय होईल ते कोणी सांगू शकत नाही. म्हणजे 2008 साली जी मंदी आली अमेरिकेमध्ये, तर बँकांनी ज्याची क्षमता नाही अशांनाही वाटेल तेवढे लोन वाटून दिले नफा कमवायला. त्याला सब प्राईम क्रायसिस म्हणतो आपण. वाटून दिले, ते लोन्स परत येणारच नव्हते, नाही आलेत. मग बँकांनी म्हटलं बा आता इतक्या लोकांच्या विरुद्ध आम्ही कोर्टात नाही जाऊ शकत, तर जो परत करणार नाही त्यांनी आपल्या फ्लॅटची किल्ली आमच्या इथे ऑफिसमध्ये आणून ठेवून द्यावी. भरपूर किल्ल्याला आले गेले लोक म्हणाले आमची काही क्षमता नाही आहे, फ्लॅट परत केला. मग त्यांचे एक जोक सांगतात, पण ते रिलेव्हंट आहे म्हणून मी सांगतोय की भारतातला एक माणूस आपल्या अमेरिकेतल्या भावाला म्हणतो की मला तुझ्याशी बोलायचं आहे.
तर हे मोटारींचे आवाज वगैरे येऊन राहिले, तर आपण तो म्हणतो थोड्या वेळाने बोलू. मग हा पुन्हा फोन लावतो, पुन्हा ते मोटारींचे आवाज. तर तो म्हणतो की मी बाहेर आहे म्हणतो घराच्या. तर त्याला वाटतं की हा काही कारनी चाललाय, फिरून राहिलाय अमेरिकेमध्ये. तो म्हणतो अरे तो किती तास झाले तो अमेरिकेत फिरूनच राहिलाय. तो म्हणाला तसं नाही म्हणे, माझा फ्लॅट जो होता तो मी बँकेला देऊन टाकला आणि मी फुटपाथवर बाहेर आहे म्हणे, म्हणून तुला मोटारींचा आवाज येऊन राहिलाय. हे मॉडेल आहे. आणि मी आजकाल असं म्हणायला लागलो सगळ्या लिखाणामध्ये की हे भांडवलशाहीचं मॉडेल, हे मार्केट इकॉनॉमीचं मॉडेल स्वतःचे प्रश्न सोडवू शकत नाही. ट्रम्प काय म्हणतात हे तुम्ही रोज वाचता. इतकी श्रीमंत अर्थव्यवस्था आपले प्रश्न नाही सोडवू शकत. आम्ही जगात सगळ्यात वेगाने वाढणारी व्यवस्था आहोत, आम्ही आमचे प्रश्न नाही सोडवू शकत, कारण ते तत्वज्ञानच ते नाही, ते मॉडेलच रॉंग आहे, ते आपले प्रश्न सोडवू शकत नाही. आणि म्हणून मग या परिस्थितीमध्ये आपल्याला आपली सुरक्षा बाळगण्यासाठी लोकांच्या कल्याणाच्या करता म्हणून आग्रह धरलाच पाहिजे आणि तो आग्रह राष्ट्रीयकरणाचाच असला पाहिजे. ते राष्ट्रीयकरण कशासाठी, तर आम्ही सगळ्याच क्षेत्रामध्ये सांगतो की समाजाला एक प्रकारची स्टॅबिलिटी येते, स्थिरता येते आणि त्या स्थिरतेमध्येच लोकांचा विकास होतो, अस्थिरतेमध्ये होऊ शकत नाही. आणि मग ती स्थिरता येण्यासाठी आपण काय करायचं, तर दोन मुद्दे असे आहेत की या देशामध्ये सरकार बदलल्याबरोबर योजना आयोग बरखास्त केला गेला, प्लॅनिंग कमिशन. ते प्लॅनिंग कमिशन असं होतं की सगळ्या राज्यातल्या लोकांना समान विकास मिळावा म्हणून त्यांच्या गरजा एकत्र आणून त्याच्यावरून प्लॅन तयार व्हायचा. ते ॲबॉलिश केल्याबरोबर आज एकही सुकाणू नाही आहे, जे लाकूड असतं होडीसाठी, एकही सुकाणू सरकारच्या जवळ नाही आहे की कुठे आपलं होडी जायची आहे दिशा. आजच्या सकाळच्या वर्तमानपत्रात लेख आहेत की गव्हर्नमेंटच्या जवळ स्ट्रॅटेजी नाही आहे की डेव्हलपमेंट कशा प्रकारची करायची आहे. आणि त्यामुळे मग एकदा ह्या दिशेने एकदा ह्या दिशेने असं जर झालं तर आजच्या इतकी अस्थिरता आपण ह्या देशामध्ये कधी पाहिलेली नाही. आणि मग स्थिरता जर आणायची असेल तर त्याचा एक मार्ग हा राष्ट्रीयकृत बँका हा आहे की ज्यामध्ये पैसा लोकांपर्यंत जातो आणि लोकांचा विकास होतो. त्याला दोन आणखीन एक मार्ग आहे की नोव्हेंबर 2024 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या समोर मुद्दा आला. काही याचिका होत्या की संविधानामधून समाजवाद आणि सेक्युलरिझम हा शब्द घालवा. तर सेक्युलरिझम हा काही आता आपला मुद्दा नाही आहे, आपला मुद्दा समाजवाद आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने त्या सगळ्या याचिका एकत्र केल्या आणि नोव्हेंबर 2024 मध्ये निर्णय दिला, म्हणजे 2 महिन्याच्या आधी. काय निर्णय दिला की समाजवाद हा शब्द संविधानातून काढून टाकता येत नाही. तर तो एक मार्ग आहे आपल्याजवळ विचार करायला. आणि दुसरं आहे की संविधानामध्ये पार्ट 4 विभाग चौथा, त्याच्यामध्ये जी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहेत, मार्गदर्शक तत्व आहेत की सरकार कसं चालावं, ते हे मार्गदर्शन करतात की देशात विषमता वाढू नये, संसाधनं मोजक्या लोकांच्या हाती जाऊ नयेत, असं त्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. आणि म्हणून रेल्वे स्टेशनला जसे 2 प्लॅटफॉर्म्स असतात तसं आमच्या रेल्वेला एक समाजवाद आहे आणि दुसरं directive principles of state policy आहे. याला धरूनच, मी पुन्हा म्हणतो, यांना धरूनच तुमची पब्लिक पॉलिसी असली पाहिजे, नाही तर तुम्ही संविधानाचं उल्लंघन करता. आणि मग जर यावेळच्या बजेटकडे पाहिलं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, तर तुम्हाला दिसेल की विषमता ह्या शब्दाचा कुठेही उल्लेख नाही, विकासाची दिशा काय राहील हे माहिती नाही. मी एक उदाहरण आपल्याला असं सांगतो, मी लिहिलंही आहे एका लेखामध्ये की 2024 मध्ये 3 महिन्याचं क्वार्टरली रिपोर्ट असतो, त्याच्यामध्ये अर्थव्यवस्था खाली गेली आहे. तर आपल्या माननीय अर्थमंत्री जे आहेत त्यांनी त्याच्यावर अशी टिप्पणी केली की ही तात्पुरती पडझड आहे, अर्थव्यवस्थेला काही हादरा बसलेला नाही आहे. त्याच वेळेला प्रधानमंत्र्यांनी मीटिंग बोलावली अर्थशास्त्रज्ञांची आणि त्यांना सांगितलं की स्लोडाऊन आहे, अर्थव्यवस्थेची गतिमंदता आहे, त्याच्यावर तुम्ही उपाय सांगा. आता ते सरकार मान्यच सगळे अर्थशास्त्रज्ञ असल्यामुळे त्या सगळ्यांनी सांगितलं की जेवढं तुम्ही नियंत्रण जे काही असेल आज अस्तित्वात ते सगळं काढून टाका, म्हणजे मग अर्थव्यवस्था चांगली पुढे जाईल. आता जर खरंच ते सरकारने तसं केलं तर ती व्यवस्था कुठे जाईल हे आपल्याला माहित आहे की ती रोजगारही निर्माण करू शकणार नाही, ती समानताही देऊ शकणार नाही, लोकांची आर्थिक प्रतिष्ठा देऊ शकणार नाही, तरुणांना रोजगार देऊ शकणार नाही. अशा तऱ्हेची अर्थव्यवस्था त्यातून निर्माण होईल.
आणि मग असं जर होणार असेल तर मग आमच्याजवळ कोणता मार्ग आहे? आमच्याजवळ मार्ग आहे की आमच्याजवळ समाजवादाचं तत्वज्ञान आहे, संविधानामध्ये डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहेत. हे जर कोणी टाळलं तर खरोखरी ते संविधान टाळल्यासारखं होईल हे निश्चित आहे. आणि ते जर कोणी संविधान टाळत असेल आणखीन मग काय शिल्लक राहिलं? तुम्ही आम्ही देश चालवतो संविधानाच्या आधारावर चालवतो, आपण बांधलेले आहोत ते संविधानाला. आणि म्हणून हे दोन निष्कर्ष आता जे गेल्या 2, 3, 4 महिन्यामध्ये निघालेत ते निष्कर्ष असे आहेत की तुम्हाला समाजवादही टाळता येत नाही आणि तुम्हाला directive principles of state policy तेही टाळता येत नाही. त्याला अनुषंगून सगळं असलं पाहिजे. हे याला एक मी छोटंसं उदाहरण देतो की डॉक्टर मनमोहन सिंग असताना काही घोटाळे जे झाले होते त्यावेळेला एका मंत्र्यांनी वाटेल तसे लायसन्सेस वाटलेत खाणींचे. त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये जे म्हटलेलं आहे की ही संसाधनं देशाच्या मालकीची आहेत, तुम्ही तुमच्या मालकीची आहेत असं समजून कोणालाही वाटू नाही शकत, आणि म्हणून ते कॅन्सल केले सगळे. त्यामुळे ती मार्गदर्शक तत्व अस्तित्वात आहेत, आपल्याला आपण त्यांनी बांधलेले आहोत आणि त्याच्यात बांधलेले राहण्यामध्ये आपल्या सगळ्यांचा फायदा आहे. आणि म्हणून मग शेवटचा मुद्दा येतो की आपण फार चांगला दिल्लीमध्ये जाऊन प्रदर्शन केलेलं आहे आणि त्याची आवश्यकताच असते नेहमी, आवश्यकता असली तर आणखीन करावं असंही मी आपल्याला सुचवीन, परंतु संघर्ष केल्याशिवाय काही मिळणार नाही. आणि आपल्या लिफलेटमध्ये लिहिलेलं आहे किंवा जसवंत सिंग असं म्हणाले, तुम्ही जर आज सांगाल ना कोणाला तर म्हणतील कोण जसवंत सिंग? काय म्हटलं त्यांनी? जे लोक नोटाबंदीमध्ये आपलं बँक अकाउंटमधून पैसे काढताना मेलेत 100 लोक, त्यावेळच्या अर्थमंत्र्यांनी म्हटलं नाहीतरी ते कुठे मेलेच असते की नाही, ते तिथे मेले. म्हणजे मानवी जीवनाचं एवढं जर मूल्य असेल या देशामध्ये, या समाजामध्ये, तर त्या प्रकारची अर्थव्यवस्था आम्हाला नको आणि ते आपण रिजेक्ट केलं पाहिजे. म्हणून जी मूल्यव्यवस्था आहे समाजाची, ती मूल्यव्यवस्था ही उच्चतर असली पाहिजे. नुसता मार्केट आणि स्टॉक मार्केट हे बिलकुल अलाउड नाही, असावं ते स्टॉक मार्केट कुठेतरी. शेवटचा एक मुद्दा मी आपल्यासमोर मांडतो की आपल्या मागणीमध्ये वन मोर पेन्शन असं काहीतरी लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये देशामध्ये पेन्शनचा प्रश्न सुरू आहे, ते युनिफाईड आहे, ओल्ड आहे, न्यू आहे वगैरे वगैरे वगैरे. आम्ही सुद्धा Nagpur ला ओल्ड पेन्शन स्कीम पाहिजे म्हणून पुस्तिका लिहिली.
मी आणि बरोबर 3 ट्रेड युनियनचे लीडर्स होतो. आम्ही जुनीच पेन्शन योजना मागितली. सरकार म्हणतो की ते आमच्या बोजा येतो. आम्ही ते सांगितलं की हा बोजा नाही आहे, ते मनी सर्क्युलेट होत राहतो. पहिले सरकार आमच्यावर इन्कम टॅक्स लावून घेतं रिटायर्ड लोकांच्या इन्कमवर, मग ते पैसे बँकेत जातात. आम्ही काही काढतो आणि काही बँकेत ठेवतो. बँका रोज त्याच्यावर नफा मिळवतात. ओनर म्हणून सरकारकडे ते जातो डिव्हिडंड. आम्ही बाजारात काही खरेदी केलं तर GST मिळतो सरकारला, तितक्या लोकांना रोजगार मिळतो. मग हे पेन्शन बोजा कसा आहे बा? पेन्शन ओझं कसं आहे बजेटवर? ते बिलकुल नाही. आणि त्यामुळे आपली जी मागणी आहे ती मागणी रास्त आहे असं मला म्हणायचं. IDBI बँकेचं खाजगीकरण होऊ नये ही जी आपली मागणी आहे ही सुद्धा रास्त आहे. आणि आपण आपलं उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत सतत लढत राहावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि त्याच्यामध्ये जर कुठेही माझा काही उपयोग झाला तर मी तुमच्याबरोबर आहे असं समजावं. एवढं बोलून या अधिवेशनाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो.
तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही ऐकलं या मान्यवरांचं मार्गदर्शन. तर IDBI bank जे आहे हे खाजगीकरण करू नये यासाठी हे जे सर्व जे संघटना आहे ही सक्रिय झालेली आहे. तर नक्कीच देशामध्ये जे आहे अनेक संस्था खाजगीकरणाकडे वळत आहे. अशा वेळी जे आहे बँकसुद्धा ही खाजगीकरणाकडे जाण्याचं सरकारचं धोरण आहे, पण याला मात्र मोठ्या प्रमाणात विरोध आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.